हाय, हॅलो, नमस्कार. मी Jyoti, Jyoti's Lifestyle या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. सर्वांना हरतालिकेच्या आणि शुक्रवारच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. इथे बघू शकता तुम्ही, सकाळचे 9:30 वाजलेले आहेत आणि मी हरतालिकेची पूजा केलेली आहे आत्ताच आणि शुक्रवारची पण पूजा मांडलेली आहे. वैभवलक्ष्मीच्या शुक्रवारचे माझे जे व्रत चालू आहे त्याच्यामध्ये आजचा शुक्रवार काय ग्राह्य धरता येणार नाही मला पूजेसाठी, पण तरी पण मी पूजा वगैरे मांडली आणि संध्याकाळी पोथी पण वाचणार आहे. पण तो 11 शुक्रवारमध्ये काउंट नाही करणार आहे, कारण ती पूजा पूर्णच नाही होणार. संध्याकाळी हरतालिकेचा उपवास असल्याने मी संध्याकाळी सोडू शकत नाही, त्यामुळे इथे बघू शकता मी दोन्हीही पूजा करून घेतलेल्या आहेत. हरतालिकेची पूजा वगैरे झाली आणि आम्ही इथे एक एक पदार्थ करून घ्यायचं ठरवलेलं आहे. करंजा आणि शंकरपाळ्याला जरा उशीर लागतो, त्याच्यामुळे ते पदार्थ आम्ही अगोदर करण्यासाठी घेतलेले आहेत. रिद्धी सिद्धी शाळेत गेलात आणि इथे मी आता करंजा करून घेतोय आणि दादू पण आमच्यासोबत बसलेला आहे, आमच्यासोबत गप्पा मारतोय, मध्ये मध्ये करायचं त्याचं चालूच आहे. आणि इथे आत्यांना माहिती नाहीये, म्हणजे मी यूट्यूबवर व्हिडिओ वगैरे करते म्हणून मी आणखीन सांगितलेलं नाहीये. त्या इथे नव्हत्या, पण मी ज्यावेळेस सुरुवात केली तर 15-20 दिवस गावाकडेच होत्या. आता आल्यात, पण आल्यापासून कामच चालू आहे. गौरी गणपतीची तयारी चालली, त्याच्यामुळे मी आणखीन पण काही त्यांच्याशी बोललेले नाहीये. ठीक आहे, आता सण झाल्यानंतर मी बोलेन त्यांच्याशी, सांगेन त्यांना. नाहीतर पूर्ण ते फराळाचे पदार्थ खूप छान करतात. त्यांच्या रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यांना ज्यावेळेस मी सांगेल त्याच्यानंतर. हे बघू शकता तुम्ही, मी त्यांना लाटून देते आणि त्या करंजा भरतायत. त्यांच्या हाताला चव पण खूप आहे आणि खूप छान पण बनवतात त्या. माझी आणखीन ट्रेनिंग चालू आहे, मला सध्या त्या शिकवत आहेत. मला तेवढं काय परफेक्ट जमत नाही, करते मी विचारून विचारून. करंजे झालेले आहेत आणि आम्ही आता इथे शंकरपाळ्या करायला घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही इथे करंजा करून ठेवल्या, तळलेल्या नाहीत अजून, दोन्ही एकत्रच तळायचं म्हणून. आणि बघू शकता तुम्ही करंजा आणि शंकरपाळ्या हे दोन आयटम आज करायचे हरतालिकेच्या दिवशी, हे आम्ही ठरवलेलंच होतं. परत डेकोरेशनची तयारी वगैरे पण आणखीन बाकी आहे. इथे शंकरपाळ्या करून घेतोय.
दररोज बाकी गौरी गणपतीची बाकीची तयारी करण्यासोबतच फराळाचे एक दोन एक दोन आयटम केले तरी पण आपल्यावर जास्त लोड येणार नाही. त्याच्यामुळं थोडं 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 करायचं आणि लहान मुलं घरात असल्यानंतर असंच व्यवस्थित प्लॅनिंग करून केलं तरच जास्त काय आपली परेशानी होत नाही. नाहीतर एकदम सगळं करायचं म्हटल्यानंतर खूप लोड येतो आणि ज्यांना एकटीला करायचे त्यांना तर खूप लोड येत असेल. आम्ही तरी दोघे आहोत, एकमेकींना सोबत दोघी जणी असल्यामुळं फास्ट उरकतं. इथे शंकरपाळ्या पण आम्ही केलेल्या आहेत आणि काजूच्या आकाराच्या पण शंकरपाळ्या करतोय. गौरी पुढं वेगवेगळ्या आकाराच्या जरा छान वाटतात, त्यामुळे इथे आता तळायला घेतलेल्या आहेत शंकरपाळ्या, बघू शकता तुम्ही. अशा तळून घेतलेल्या आहेत. थोड्या तळल्यानंतर परत आत्यांना म्हटलं मी तळते, तुम्ही उठा. त्याच्यानंतर आत्यांनी थोड्या तळल्या, परत मी बाकीच्या राहिलेल्या तळून घेतलेल्या आहेत. आणि इथे बघू शकता तुम्ही मस्त अशा शंकरपाळ्या रेडी झालेल्या आहेत, या काजूच्या आकाराच्या आणि या साध्या दोन्ही शंकरपाळ्या रेडी झालेल्या आहेत. हा गणेश चतुर्थीचा दिवस आहे. सकाळी सकाळीच आम्ही हरतालिकेच्या दिवशी काय डेकोरेशनला करायला वेळ भेटला नाही, आम्ही फराळाचं पण करत होतो, त्याच्यामुळे मग गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी सकाळी आम्ही डेकोरेशन करायला घेतलेलं आहे. झालेलं आहे ते दुपारपर्यंत. इथे बघू शकता तुम्ही गणपतीच्या आगमनाची पूर्ण तयारी झालेली आहे, पूर्ण डेकोरेशन रेडी झालेलं आहे. आणि आम्ही आता गणपती बाप्पाच्या आगमनाची वाट बघतोय, बाप्पा कधी येत आहेत ते. पूर्ण सगळी तयारी करून ठेवलेली आहे. आणि पुढे नंतर 2 दिवसांनी गौरीचा पण डेकोरेशन आम्हाला पुढं करावं लागतं. पुढं काय आम्ही पुढं पायऱ्या वगैरे ह्या गोष्टी नंतर वाढवतो गौरींसाठी. हे गणपतीचं रेडी आहे.
हाय, हॅलो, गुड आफ्टरनून. मी Jyoti, Jyoti's lifestyle या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. सर्वांना गणेश चतुर्थीच्या मंगलमय शुभेच्छा. तुमच्याही घरात गणपतीची पूर्ण तयारी झालेली असेल. आमच्याही इथे तयारी चालू आहे. डेकोरेशन तर पूर्ण झालेलं आहे. सकाळपासून आम्ही तेच करत होतो. आणि आता सिद्धी, रिद्धी आणि त्यांचे पप्पा गणपती आणण्यासाठी गेलेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही, गणपतीची पूर्ण तयारी झालेली आहे. बाप्पाच्या आगमनाची वाट बघतोय आम्ही सध्या. इथे आम्ही पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे. बघू आता ते कधी येत आहेत ते, कारण आम्ही गणपती बुकिंग वगैरे काही करून ठेवलेला नव्हता, डायरेक्ट आणण्यासाठी गेलेले आहेत. बघू आता खूप कशी मूर्ती घेऊन येत आहेत ते. चला.
इथे बाप्पाच्या आगमनासाठी मी छान अशी छोटीशी रांगोळी काढलेली आहे आणि पूर्ण हॉल पण रेडी आहे बाप्पाच्या आगमनासाठी, पूर्ण तयारी झालेली आहे. फायनली इथे बाप्पांचं आगमन झालेलं आहे. इथे मी पाय वगैरे धुवून बाप्पांना ओवाळून आतमध्ये घेतोय आम्ही. त्यांच्या तोंडावरचा रुमाल वगैरे काढून इथे बाप्पांची छान अशी पूजा करून घेतो. इथे बघू शकता तुम्ही मूर्ती, स्कूटीवर बसलेले गणपती बाप्पा आणलेले आहेत. आता मुली सोबत गेल्यात आणि त्यांच्या मनावर घ्यायचं म्हटल्यानंतर असंच लहान मुलं घरात असल्यानंतर अशा मूर्ती छान, लहान मुले घरात असल्यानंतर अशा मूर्ती छान पण वाटतात आणि मुलांनाही उत्साह येतो. बाल गणेशची मूर्ती आम्ही आणलेली आहे. इथे पूजाही करून घेतली आहे. त्याच्या हराळी वगैरे ठेवून आणि मोदक पण आम्ही बनवलेले होते आणि आरतीसाठी आत्या मामाकडे आम्ही ताट देतोय आता. ते बघू शकता तुम्ही.
कृपा जयाची सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माने सर्वे मात्रे माने कामना सिद्धी. जय देव जय रत्नखचित गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशोरी हिरे जैसा मुकुट शोभतो बरा रुंझुनते पुरे चरणी घागरी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माने.
इथे आरती झालेली आहे आता पूर्ण. आणि शनिवारी आम्ही गणेश चतुर्थीच्या दिवशी अनारसे केलेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही, खूप छान झालेत. खूप मस्त असे अनारसे केलेले आहेत. आमच्या आत्या करायला आहेत, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम येणार नाही, कुठल्याच पदार्थामध्ये बिघडणार पण नाहीत. एकदम परफेक्ट त्यांचं माप असतं आणि खूप छान करतात त्या. फायनली इथे तुम्ही बघू शकता माझ्या घरातले गणपती बाप्पा. संध्याकाळची पूजा वगैरे पण इथे केलेली आहे. त्यांना प्रसाद नैवेद्य म्हणून पण इथे ठेवलेला आहे आणि खूप प्रसन्न असं वाटतं. बाप्पा घरी आलेले आहेत, खूप छान वाटतं. इथे तुम्ही बघू शकता. बाय.